श्रीमंत होता. त्यांनी काय केलं की आपल्या सद्गुरूंना चांगल्या, त्यांनी साधी फ्रेम नाही लावली त्यांच्या फोटोची, सोन्याची फ्रेम लावली, सोन्याची मूर्ती बनवली. पण ज्ञानोबाराय म्हणतात मी सद्गुरूंना इथे बसवला. कुठे?
हृदय
आता हृदय आपुले, आता
हृदय आपुले.
कुठे बसवायचे, कोणाला कुठे बसवायचे, ज्याचा त्याचा मान आहे. हा, आता आमचा या ठिकाणी द्वारामध्ये सन्मान झाला, पूजा झाली. ती आम्ही म्हणून पूजा झालेली नाही, ती सद्गुरू म्हणून पूजा झालेली. पूजा कोणाची झालेली आहे? सद्गुरूंची, स्वामींची आहे. की आज माझ्या दारात येणारी प्रत्येक व्यक्ती हे स्वामीच आहे. स्वामीच वेगवेगळ्या रूपामध्ये, वेगवेगळ्या वेशामध्ये माझ्या घरी येणार. माझ्या घरी आज स्वामी आनंद उत्सव साजरा करणार. कोणत्या रूपामध्ये स्वामी येतील हे स्वामी सांगू शकत नाही, कारण स्वामींचा स्वभाव जो आहे आणि भाव जो आहे तो जवळच्या भक्तांना कळला नाही. स्वामी कळणं एवढं सोपं नाही, अवघड शास्त्र आहे. सर्व तुम्हाला विश्व कळते, परंतु स्वामी कळत नाही. आणि त्यातल्या त्यात स्वामींनी जे वरचं बहिरंग निर्माण केलं होतं, जाणीवपूर्वक त्यांनी जे नाटक केलं होतं, ते तर इतकं कठोर होतं की स्वामींच्या जवळ जायला साधारण मनुष्य घाबरत होता. कठोर, कडक, परंतु हिताचं कठोर शिव्या देत होते. कधी काय बोलतील, कोणाला काय फेकून मारतील याचा भरवसा नव्हता. अवलिया संत स्वामी, आणि त्या स्वामींचा हा उत्सव तुम्ही साजरा केला. मी मुद्दाम आणि सरांना या गोष्टीच्या विषयी हे देईल की नेहमीच सांगतो, आणि ते सत्य आहे. ते सत्य असं आहे की शरीरामध्ये आत्मा आहे, पण त्या आत्म्याला जाणावं लागतं. घरामध्ये घर सुंदर आहे, पण त्या घरामध्ये देवघर पाहिजे.
क्या बात.
घरामध्ये काय पाहिजे?
देवघर.
देवघर पाहिजे. मोठं मकान आहे, सुंदर आहे, लोकांनी त्या मकानाची स्तुती केलेली आहे आणि गर्वाने प्रापंचिक लोक सांगतात की आमचं टॉयलेट हे पंचवीस लाखाचं आहे. काय सांगतात?
पंचवीस.
हो, तुम्हाला आश्चर्य वाटून देऊ नका, कारण पैशाची किंमत हल्ली राहिलेली नाही. पंचवीस लाखाचं टॉयलेट म्हणजे बनू शकते.
झोपून आंघोळी करतात.
नाही नाही, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये महाग वापरल्या तुम्ही.
झोपून आंघोळी करतात.
नाही, त्याला बाथ म्हणतात. तो बाथचा म्हणजे तो टब असतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही भोळ्या मनाने बोलले, परंतु महाग गोष्ट लावल्या की किंमत महाग होते. हा दरवाजा जर याला तुम्ही सोन्याच्या कड्या लावत असाल तर तो दरवाजा कुठे जाईल महाराज? किंमत कशामुळे वाढली?
कडीमुळे.
हा एवढ्या महाग वस्तू जर तुम्ही घेतल्या तर त्याच्यामुळे किंमत. मला भाग काय सांगायचा आहे, देवाला देवघर नाही मला दादला नको ग बाई. जुन्या काळातली एक सून म्हणते मी या घरामध्ये लग्न करून जाणार नाही. का नाही जाणार? तिथे देवाला देवघर नाही. म्हणा, देवाला देवघर नाही, देवाला देवघर,
घर नाही,
देवाला देवघर नाही,
देवाला देव घर नाही,
मला दादला नको ग बाई,
मला दादला नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई.
देवाला देव घर नाही, मला दादला नको ग बाई.
गमतीशीर प्रमाण आहे नाथ महाराजांचं, परंतु त्याच्यामध्ये अध्यात्म आहे. त्याच्यामध्ये काय आहे?
आध्यात्मिक.
देव कुठे आहे? म्हणून ते देव म्हणजे स्वामी. आणि स्वामींच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी एकत्रित झाल्या महाराज. कशा? स्वामी म्हणजे मालक, स्वामी म्हणजे मालक, आणि स्वामी म्हणजे सद्गुरू.
मालक. स्वामी.
म्हणजे गुरुही तेच आणि मालकही तेच.
एक.
मालक म्हणजे कोण आहे? देव.
देव देव
मालक कोण आहे? एकच आहे, सबका मालिक.
एक.
एक है.
मालक म्हणजे देव हे सर्वांना. जसं एक प्रयोग अजून एका ठिकाणी चांगला झाला हनुमंतरायाच्या बाबतीमध्ये. हनुमंतराय भगवान शंकरही आहे आणि सद्गुरूही आहे.
देवही आहेत आणि भक्तही आहेत. देव आणि भक्त एकाच व्यक्तिमत्वामध्ये पाहायला मिळते, ते म्हणजे हनुमंतराय. बोलो सियावर रामचंद्र भगवान, पवन सूत हनुमान.
रामचंद्र भगवान की जय. हनुमान की जय.
तशी स्वामी स्वामींमध्ये मला दोन दिसतात. एक तर देव भगवान मालक आणि दुसरी संत सद्गुरू. ह्या भूमिका आहे आणि दोन्ही स्वामींनी केलेल्या आहेत. आता स्वामी शब्दाचा अर्थ सांगतो, जो आता मला स्वामींनी सुचवला. स्वामीचा एक अर्थ सर्वांना माहिती आहे. आता हल्लीच्या बायका पतिराजाला मानत नाही, परंतु पूर्वी ज्या असायच्या अर्धांगिनी त्या म्हणायच्या की स्वामी घरी नाही आहे. काय म्हणायच्या?
स्वामी घरी नाही.
स्वामी
स्वामी बाहेर गेले. हा, आता स्वामी तर जाऊ द्या, आपण जर एखाद्या बाईला म्हटलं की तुझे मालक कुठे आहेत, ती म्हटली मालक म्हणजे काय, तर तिला म्हणावं लागतंय की मिस्टर मिस्टर.
हा.
मिस्टर
हा हा तर त्या मिस्टरवर काम त्याच्यावरही नाही, त्याच्याही पुढे आता गेलेले आहेत. त्या म्हणतात की प्रकाश बाहेर गेला.
हजबंड
प्रकाश बाहेर गेला म्हणजे तो नवरा का? सहज आता हल्ली नाही, मोठं गमतीशीर फॅड झालेलं आहे की नवऱ्याला अरे तुरे करणे मुलाच्या प्रमाणे म्हणजे प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जातं.
प्रतिष्ठित
तुम्ही अहो काहो कसं काय म्हणताय नवऱ्याला? जर तुम्ही अहो जाहो नवऱ्याला म्हणत असाल तर तुम्ही खेडवळ आहात, तुम्ही ग्रामीण आहात, तुम्ही गावठी आहात. हा, स्टँडर्ड कशाला म्हणतात तर त्याला अरे तुरे बोलायला पाहिजे. हा, असं नाही आहे. आदर हा शब्दातून व्यक्त होतो, आदर शब्दातून होतो. लोकमान्याला विचारलं, लोकमान्यांच्या पत्नीला की टिळक आहेत का घरी, तेव्हा लोकमान्यांच्या पत्नीने सांगितलं छत्री दिसत नाही. म्हणजे ते नेहमी घराच्या बाहेर पडत असताना त्यांच्या हातामध्ये.
छत्री असायची,
पुन्हा त्यांनी विचारलं की टिळक घरात आहेत का, म्हटले पगडी पागोटी दिसत नाही.
दिसत नाही.
नाही.
उंटीला त्यांची पागोटी राहायची ती दिसत. त्या लोकांना कळलं नाही, ब्रिटिश लोकांना, आम्ही काय विचारतो. त्यांना हा आदर होता, असं स्पष्टपणे सांगत नव्हत्या त्यावेळच्या बा.
दुसरे, जसं स्वामी शब्द वापरत होते तसा दुसरा शब्द आहे स्वारी. स्वारी आज नाराज दिसते, स्वारी कुठे निघालेली आहे? हे दोन शब्द होते, आदराचे शब्द होते. आता हा आज आमची गंमत अशी झालेली आहे की आम्ही बोल म्हटलं तिला तरी ती बोलत नाही. तिला म्हटलं की मला महाराज बोलत जा तू, माझ्या घरवलीला, की कोणाला सांगत असताना एवढंच सांगायचं फक्त की महाराज. तिच्या तोंडातून ती बोलते, माझे निघतच नाही ते. म्हणजे ही जर भक्ती असेल तर तुम्हाला परमात्मा कसा प्राप्त होईल? पतीर देवो भव. काय देवो भव?
पती
पतीर देवो भव, अतिथी देवो
भव
मातृदेवो
भव
भव भव
पितृदेवो आणि आचार्य देवो.
भव.
आता आचार्य देवो भव म्हणजे फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांना नमस्कार करायचा, पूजा करायचा असा रूल नाही आहे, असा नियम.
नाही.
म्हणून त्या गुरूंची जागा कुठे असावी? व्यवहारामध्ये कधी कधी आपण बोलतो, काय उमेश महाराज तुम्ही माझं नाव पत्रिकेमध्ये टाकलं नाही. मी त्यांना म्हटलं असं पत्रिकेमध्ये माझं नाव नाही टाकलं. तेव्हा ते मला म्हटले की बाबा कामाच्या गडबडीमध्ये, व्यापामध्ये तुमचं पत्रिकेमध्ये नाव नाही टाकलं, परंतु तुम्ही इथे आहात. तुम्ही कुठे आहात? इथे आहात. इथे आहात म्हटल्यानंतर त्या पत्रिकेतल्या नावाला काही किंमत?
नाही,
पत्रिकेमध्ये नाव काय असेल किंवा
नसेल.
नसेल.
आप यहाँ पे हो, ये बहुत बडी बात आणि ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तीच गोष्ट ज्ञानेश्वर महाराज सांगतात. एक माझ्या कल्पनेतली गोष्ट सांगतो मी तुम्हाला की भावना कशी असते. आज सकाळी चर्चा करत असताना तुमच्या शरीरामध्ये कधी कधी रोमांच म्हणजे ज्याला आपण काटा म्हणतो तो काटा उभा राहतो. दोन तीन गोष्टींनी कधी एखादी गोष्ट चांगली वाटली, भावविभोर झाला मनुष्य की रोमांच, ती गोष्ट तुम्ही आणू शकत नाही. हा मी मुद्दा मांडला. एक मनुष्य डोळ्यात अश्रू आणू शकतो अभिनयाने. कशाने? अभिनयाने डोळ्यात अश्रू आणू शकतो. अभिनय असा करतो की डोळ्यात अश्रू येणार.
पूर्ण त्याचा चेहरा करून दिसेल, परंतु तो काटा जो आहे ना, तो काटा आणणे तुमच्या हातात नाही, पण तो कधीतरी येतो. एखादं गाणं सुंदर लागलं, एखादा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहिला. कशा करता मी ही गोष्ट सांगतो, काही लोक गुरुवर व्याख्यान देतात आणि एक गुरुभक्त जो आहे ना, तो गुरु नाव काढता बरोबर रडायला लागतो. रामकृष्ण हरी बोला,
राम
रामकृष्ण.
बोला रामकृष्ण हरी.
हरी.
एक जण आईवर व्याख्यान देतो, हा काय सुंदर आईवर व्याख्यान देतो. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. बोलो राजश्री, आ म्हणजे आणि ई म्हणजे बापरे.
आत्मा. ईश्वर.
लोकांना असं वाटतं की हे बाबा लय भारी आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर.
ईश्वर.
ईश्वर म्हणजे जगाला निर्माण करणारा, मायेच्या आश्रयाने जो जगाची निर्मिती करतो तो ईश्वर. आणि सर्वांच्या हृदयाच्या ठिकाणी जो चेतन रूपाने आहे, जो अविनाशी आहे, तो आहे आत्मा. या दोघांचं एकत्रित मिलन म्हणजे आई, असं तो व्याख्यान देतो. पण एक मुलगा आई म्हणता बरोबर रडायला लागतो, तो व्याख्यान करू शकत नाही.
नाही.
मला हा भाव सांगायचा आहे. आता शास्त्राचा आधार सांगतो तुम्हाला. शास्त्राचा आधार खूप तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखा आहे, तुम्हाला प्रवचन करायला मोठा शब्द आहे, गुरोर मौनस्तु व्याख्यानम. लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते. गुरोर मौनस्तु व्याख्यानम. चार पाच विद्यार्थी होते आणि दररोज गुरुजी त्यांना शिकवायचे. हे पोरं हो, इकडे बघा तुम्ही, इकडे माझ्याकडे बघा. हा आर्या, हा किती सुंदर नाव आहे तुझे. आर्यावर्ते जम्बूदीपे भरतखंडे भरतवर्षे अस्मिन वर्तमाने शुभ पुण्यतिथौ श्री स्वामी समर्थ
ते भरत भरत समर्थ
पूजायाम अहम करिष्ये. आर्या, तू आज स्वामी समर्थाची पूजा करण्याकरता बसली.
हा, वा वा.
हा, किती सुंदर नाव आहे.
हो, बराबर बोलते. हा.
आणि आर्या या शब्दाचा अर्थ तिला जरी माहिती नसला तरी आर्या म्हणजे श्रेष्ठाची कन्या. आर्य या शब्दाचा अर्थ आहे श्रेष्ठ, कनिष्ठ नाही.
अजून तुम्हाला सांगू श्रेष्ठ कशाला म्हणतात? जो शिखर के ऊपर है वो श्रेष्ठ नहीं, जिसके पैरों के तले शिखर है वो श्रेष्ठ है.
क्या बात है. जय हो, राधे राधे.
राधे राधे. त्याची तुलना होऊ शकत नाही. असो, आपला मुद्दा होता गुरुर मौनस्तु.
गुरु मोहन स्तुती
त्या चार पाच विद्यार्थ्यांना विचारलं, त्यांनी प्रश्न विचारला, गुरुजी आम्हाला परमात्म्याचं वर्णन करून सांगा. तुम्ही सर्व सांगितलं पण आम्हाला परमात्म्याचं विश्लेषण करून सांगा. गुरुजी म्हटले उद्या या. ते चार पाच विद्यार्थी दुसऱ्या दिवशी आले. हा, परंपरे परंप्रमाणे त्यांनी आपण जसं म्हटलेलं आहे हरे राम हरे राम, तसं पूर्वी गुरुपाठाची पद्धत ती होती. त्यांनी प्रार्थना केली. तुम्ही सुद्धा गुरुजी आल्यानंतर त्यांना काही नमस्कार करताय का? अर्थात लहान लहान वर्गामध्ये नमस्ते मॅडम अशी पद्धत आहे, आज आहे की नाही काय माहिती,
आहे.
आहे आहे.
परंतु कमीत कमी स्टँडअप म्हणजे शिक्षक आल्यानंतर विद्यार्थी उठून त्यांना या मानवंदन वंदना देतात.
हो बेरात
पण पूर्वीच्या काळामध्ये गुरूंची स्तुती करावी लागत होती. काय करावी लागत होती?
स्तुती.
स्तुती.
स्तुती बऱ्याच काळपर्यंत, जशी आपण दोन श्लोकामध्ये केलेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी चार श्लोकामध्ये केली अमृतानुभवाच्या शेवटी. यदक्षरं मनाख्येयं आनंदमय केवलं श्रीमन्यवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये गुरुरीत्याख्या लोके साक्षात विद्याई शंकरी जया त्याज्ञा नमस्तस्मै दयाद्रायै निरंतरं सार्धं केन च कस्यार्धं शिवयो समरूपिणो ज्ञातुं न शक्यते लग्नं मिति द्वैतच्छलान्मुहुः मूलायाग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय नम पूर्णाय शंभवे. शंभूचं आणि गुरुचं नातं जवळचं आहे, एवढंच ध्यानात घ्या. अजून कधी प्रसंग आला तर सांगेल.
हम्म.
शंभू म्हणजे कोण?
शंकर.
हा हा मग पाच देवीचे नावं सांगा आता तुम्हाला.
तुळजाभवानी, अंबाबाई,
हा,
हम्म.
मुंडेश्वरी,
हम्म.
तीन,
सप्तशृंगी,
चार,
मोटादेवी, एकविरा.
बरोबर. बरं झालं श्रीदेवी सांगितली. एका ठिकाणी मी कीर्तनामध्ये असंच विचारलं, पाच देवीचे नावं सांगा, तर त्या बोरीने पहिल्यांदा श्रीदेवीच सांगितली. अरे म्हटलं श्रीदेवी ही देवी, देवी सर्वच देवी आहे, परंतु तुला श्रीदेवीच का आठवली पहिल्यांदा? ती नटी आहे, ती काय नटी आहे.
हम्म.
विषय असा चाललेला होता की परमात्म्याचं वर्णन सांगत आहे, गुरूंचं वर्णन आहे, परमात्म्याचं वर्णन, पण त्यांनी स्तवन केल्यानंतर गुरुजी फक्त ध्यान लावून बसले आणि अर्धा तासपर्यंत आता गुरुजी आम्हाला परमात्म्याचं वर्णन करून सांगणार, नंतर पर परमात्म्याचं वर्णन करून सांगितलं. वेळ क्लासची संपली आणि गुरुजी उठून निघून गेले. पोरं पण, कारण पूर्वीच्या सारखं असं नव्हतं, बोलायचं नाही, मान मर्यादा. दुपारच्या टायमाला पुन्हा विद्यार्थी आले, म्हटले गुरुजी तुम्ही आम्हाला परमात्म्याचं वर्णन करून सांगितलं नाही. गुरुजी म्हटले तुम्हाला वर्णन सांगितलं नाही. वर्णन काय सांगितलं? म्हटले अर्धा तासपर्यंत तुम्ही गप्प होते, काहीच बोलत नव्हते, तेच त्याचं वर्णन आहे. म्हटले काय म्हटले?
ते त्याचं
अर्धा तासपर्यंत मी काहीही बोललो नाही, ते काय आहे त्याचं?
वर्णन आहे.
गुरोर मौनस्तु व्याख्यान. मौनगा तुझे राशी नाव म्हणा,
मोर तुझे राशी नाव,
मौनगा तुझे राशी
केवी स्तोत्रे बांधू हवाव.
स्तोत्रे बांधू हवा.
या ओवीचा अर्थ सांगतो तुम्हाला, म्हणजे कळेल की किती सुंदर ओवी आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे शब्द इतके जाणीवपूर्वक आहेत, त्यांनी नुसतं नाव नाही म्हटलं, मौन हे नाव नाही म्हटलं परमात्म्याचं, राशी नाव. काय आहे? आता माझं नाव बदली होऊ शकते, परंतु जे राशीचं नाव असते ना ते मूळ नाव असते. नावं आहेत ना, आता जे माझं नाव आहे हे माझं नाव नाही आहे, माझं आई वडिलांनी नाव ठेवलेलं दिलीप आहे, आई वडिलांनी ठेवलेलं नाव दिलीप आहे, परंतु ते राजाचं नाव असल्यामुळे आळंदीमध्ये गुरुजींनी काढून टाकलं.
दिलीप
परंतु जे शाळेची ते टी सी आहे त्याच्यावर नाव तेच आहे. हा, नावात बदल. मी कशा करता सांगतो, राशी नाव, राशी नाव मौन हे परमात्म्याचं राशी नाव. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो महाराज, तुम्ही पण कधीतरी सांगा, भगवंताला किती नाव आहे सांगा.
अनंत, ते अनंत नाव,
तेहतीस कोटी. अनंत नाव तेहतीस.
तेहतीस कोटी नाही सांगायचे,
अनंत.
आनंद
अनंत हे नाव योग्य आहे.
आनंद.
हा, म्हणून बाबाच्या सोबत राहून एकदम दक्षतेने श्रवण केलं पाहिजे. अनंत हे नाम ज्या अनंत हे परमात्म्याचं नाव आहे.
नाव.
आता अनंत शब्दाचे दोन अर्थ आहेत. अनंत म्हणजे ज्याचा नाश नाही तो, आणि दुसरा अर्थ असा आहे ज्याला सीमा नाही, ज्याला काय नाही,
अनंत कोटी अनंत कोटी ब्रह्मांड नायक
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज
राजाधिराज योगीराज
योगीराज
योगीराज परब्रह्म
परब्रह्म सचिदानंद
ब्रह्म सच्चिदानंद श्री स्वामी
सच्चिदानंद
श्री स्वामी समर्थ
समर्थ मा
सचित अक्कलकोट निवासी.
कोट निवासी हा
अक्कलकोट निवासी.
हा, तर ते अक्कलकोट निवासी सोडायचं नाही,
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा,
<laughs> तेच आहे.
कारण मुख्य तेच आहे, कारण ते सर्व ठिकाणी आहे, परंतु मुख्य अक्कलकोट आहे.
अक्कलकोट,
अक्कलकोट.
हा, म्हणून मी सुद्धा कधी कधी आदराने अलंकापूर वासिनी म्हणत असतो.
हा अलंका
काय म्हणत असतो?
अलंकापूर वासी.
अलंकापुरी वासी
हा, प्रत्येकाला आपल्या देवाचं गौरव कर.
गौरव.
एक माझ्यासमोर बोलला होता, माझ्यासमोर एक मनुष्य बोलला, म्हणजे ती अशी यांच्यासारखी बाई होती, सेम तुमच्यासारखी, परंतु ती साधू होती, म्हणजे भगव भगवच तिचं सगळं होतं, अजूनही आहे. आता म्हटलं एवढी सुंदर बाई कॉलेजची मुंबईमध्ये शिकलेली आणि तिच्या पायात चपला नाही, खडावा सर्व, इंग्रजी बोलणारी, आणि ती ज्योतिष्य सांगत होती. नेरळला आहे ती अजून, कुठे?
नेरळ.
नेरळला. तर तिला मी हा प्रश्न विचारला होता, काय चाललेला होता आपला मुद्दा?
अनंत मोहन मोहन
हा नाही, अनंत
अनंत
तो अनंत अनंत
अनंत असीम परमात्मा आहे, तर त्याला नाश नाही, त्याला काय नाही?
नाश
नाश नाही, अमर्याद आहे. मी सांगत होतो वे, तर ती माऊली जी मला बोलली ती वारंवार कोल्हापूर वासिनी म्हणत होती, करवीर वासिनी.
करवीरवास.
हा, असाच एक जण आला, तो होता हरे राम हरे कृष्णवाला. तो कोण होता?
हरे राम हरे.
हरे राम इस्कॉन.
हरे राम. हा, तर मी म्हटलं महाराज जी ये मंदिर मैंने बनाया है, अच्छी तरह से बनाया है. ठीक है बोले, चक्रधारी की कृपा है. शब्द काय उच्चारला
चक्रधारी.
चक्रधारी एक बोलतो.
लक्षात ठेवा, म्हणजे गोपाल कृष्ण त्यांना माहिती नाही तसं नाही, गोविंद त्यांना माहिती नाही, परंतु त्यांनी शब्द आवडीचा कोणता वापरला?
चक्रधारी कृपा है,
चक्रधारी की कृपा है, वृंदावन बिहारी लाल की कृपा है.
कृपा है,
तो ये हुई ना बात, ये बात होती है प्यार की बात.
बंसी वाले की कृपा.
बंसी वाले की कृपा है, वो बंसी वाला है, वो घुमाने वाला है सबको. हा, तर त्या पद्धतीने आपण आपल्या इष्ट देवतेचं वर्णन करतो.
अनंत अनंत हे नाम घ्या.
आनंद.
कितीही नावं दिले तरी त्याचं काही कमी होत नाही. अनंत म्हणजे अनंत नाव आहे. विठाई हे नाव जसं आहे तसं किठाई हेही नाव आहे. तुम्ही प्रेमाने जर म्हणत असाल हा तर महत्व शब्दाला नाही आहे, महत्व प्रेमाला आहे. आई मुलाला किंवा मुलीला म्हणते की उन्हात मरू नको, सावलीत येऊन मर. काय बोलते ती?
उन्हात नको.
तर तिचा मारणे हा हेतू नसतो. सावलीत येऊन मर म्हणजे मरावंसं वाटते का तिला? परंतु ते शब्द नाही घ्यायचे. तिचं काय घ्यायचं? प्रेम घ्यायचं. तिचं प्रेम त्याच्यातून व्यक्त होते. उन्हात कशाला तडफडायला चाललाय, म्हणून ती प्रेमापोटी बोलते की बाळा उन्हात नको मरू, सावलीत. हा, शब्द महत्वाचे नाही, प्रेम महत्वाचे आहे. तसंच परमात्म्याला तुम्ही किठाई म्हटलं, विठाई किठाई माझे कृष्णाई कानाई रंगा येई वो ये, रंगा येई वो ये. तुम्ही आता म्हणणारे आहात म्हणून तिला पण रंगामध्ये बोलू आपण. ये ग ये ग विठाबाई,
ये ग ये ग विठाई,
ये ग ये ग विठाबाई,
ये ग ये ग विठाबाई,
माझे
पंढरीची आई, माझे पंढरीची आई.
स्वामी समर्थ माझी आई,
स्वामी समर्थ माझी आई,
स्वामी समर्थ माझी आई,
स्वामी समर्थ माझी आई,
स्वामी समर्थ माझी आई.
स्वामी समर्थ माझी आई.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.